राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या संकल्पनेतून सिल्लोड येथे साजरा होणाऱ्या सिल्लोड महोत्सवाला उद्या 1 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. सिल्लोड महोत्सवात दिनांक 1 जानेवारी ते 10 जानेवारी असे 10 दिवस विविध सांस्कृतिक, क्रीडा, सामाजिक व समाज प्रबोधनपर असे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. चित्रपटसृष्टीतील ख्यातनाम हिंदी मराठी कलाकार सिल्लोड महोत्सवात सहभागी होणार असून त्यांचा कला आविष्कार सिल्लोड महोत्सवात पाहायला मिळणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन उपनगर अध्यक्ष अब्दुल समीर यांनी केले आहे. सिल्लोड महोत्सवात पुढीलप्रमाणे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. दिनांक 1 जानेवारी रोजी शहरातील सेना भवन परिसरातील लोकनेते नामदार अब्दुल सत्तार यांचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. त्यासोबतच शहरातील 36 एकर परिसरात उभारण्यात आलेल्या आनंद नगरीचे उद्घाटन होणार आहे. दिनांक 2 जानेवारी रोजी शहरातील सेना भवन परिसरातील विविध शासकीय योजनेचा लाभार्थ्यांचा लाभ वाटप करण्यात येणार आहे. दिनांक 3 जानेवारी रोजी सुप्रसिद्ध lavani सम्राज्ञी सिने कलाकार गौतमी पाटील यांचा सिने गीतासह लावण्याचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. 4 जानेवारी रोजी ख्यातनाम कलाकार फरहान साबरी यांचा orkestra चा आविष्कार पाहायला मिळणार आहे. दिनांक 5 जानेवारी रोजी अस्सल मराठमोळ्या लावण्यांचा बहारदार कार्यक्रमाचे सादरीकरण होणार आहे. 6 जानेवारी रोजी भारतातील सुप्रसिद्ध कवाल अझीम नाजा व अंजुम बानो यांचा कवालीचा मुकाबला होणार आहे. 7 जानेवारी रोजी सुप्रसिद्ध अभिनेत्री नेहा पेंडसे यांचा नृत्याविष्कार सोबतच सिने अभिनेत्री ketakimatgavkar व कॉमेडी किंग मिमिक्री कलाकार VIP यांचा कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. 8 जानेवारी रोजी ज्यांच्या भीमगीतांनी अख्ख्या जगाला वेडं लावलं ते सुप्रसिद्ध गायक aanadshinde यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 9 जानेवारी रोजी ख्यातनाम गायक सुदेश भोसले हे बहारदार गीते सादर करणार असून सोबतच पहचान कोण फेम नवीन प्रभाकर यांचा कार्यक्रम सादर होणार आहे. तर दिनांक 10 जानेवारी रोजी प्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. वरील 1 आणि 2 जानेवारीचा कार्यक्रम हा सेना भवन येथे होणार असून उर्वरित सर्व कार्यक्रम हे सिल्लोड शहरातील भराडी कन्नड रोडवरील भराडी पेट्रोल पंपाजवळ सायंकाळी 7 ते 10 या वेळेत होणार आहे. त्यासोबतच दिनांक 15 ते 17 जानेवारी रोजी असे 3 दिवस जंगी शंकरपट, विविध शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ वाटप तसेच क्रिकेट व कुस्तीचे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सिल्लोड महोत्सवात गेल्या वर्षीप्रमाणे कृषी महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. त्यांचे नियोजन सुरू असूनही कृषी महोत्सवाची तारीख लवकरच कळवण्यात येणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. उद्यापासून सुरू होत असलेल्या सिल्लोड महोत्सवाला कला, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा समावेश आहे. या महोत्सवाच्या नियोजनासाठी उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या अध्यक्षतेत नुकतीच बैठक झाली. या बैठकीत विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने सांस्कृतिक क्रीडा महोत्सव कमिटी, आनंदनगरी कमिटी, भोजन व्यवस्था, मैदान व्यवस्थापक इत्यादी विविध समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. तसेच सिल्लोड महोत्सवाच्या अनुषंगाने अब्दुल सत्तार मित्र मंडळांच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली असल्याचे उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी स्पष्ट केले. विद्युत रोषणाई करण्याचे आव्हाने. सिल्लोड महोत्सवाच्या काळात शहरातील नागरिकांनी तसेच शासकीय इमारतीत विद्युत रोषणाई करण्यात यावी असे आवाहन नामदार अब्दुल सत्तार मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today news ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.